माझं आणि त्याचं प्रेम होतं. मी हे घरच्यांना सांगितलं होतं. दुसऱ्या मुलासोबत लग्नाला माझा विरोध होता, त्यामुळे संबंधित मुलासोबत मी स्वमर्जीने पळून गेले. हे शब्द आहेत प्रतिज्ञापत्रामधले. 17 फेब्रुवारीला भिगवणमधून अपहरण झालेल्या तरुणीने पोलीस स्टेशनमध्ये हजर होत लिहून दिलेल्या प्रतिज्ञापत्रामधले. आई आणि भावासोबत लग्नाच्या खरेदीला गेलेल्या या तरुणीचं अपहरण झाल्याची बातमी आली होती. हिंदू मुलगी, मुस्लिम मुलगा, हिंदू जनाक्रोश मोर्चा यामुळे या प्रकरणाची बरीच चर्चा झाली. अशातच 18 फेब्रुवारीला या मुलीचा व्हिडिओ माध्यमांमध्ये आला, ज्यात तिने आपण आपल्या मर्जीने या मुलासोबत गेलो होतो असं सांगितलं. पण 20 फेब्रुवारीच्या मध्यरात्री ही मुलगी बारामती शहर पोलीस ठाण्यात हजर झाली. तिने आपला जबाब नोंदवला, ज्यात घरच्यांना आपल्या प्रेमसंबंधांबद्दल माहीत असल्याचं सांगितलं. अशातच या प्रकरणातल्या मेडिकल रिपोर्टमध्ये मुलीच्या आई आणि भावाच्या डोळ्यात चटणी फेकण्यात आली नसल्याचा खुलासा झाला आहे. पण 20 तारखेच्या मध्यरात्री नेमकं काय घडलं, मुलीने आपल्या जबाबात काय सांगितलंय, हे जोडपं कुठे कुठे लपलं, सगळी माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. 17 फेब्रुवारीला घडलेलं हे प्रकरण सगळ्या राज्यात चर्चेत आलं होतं. 22 फेब्रुवारीला या तरुणीचं लग्न होतं. त्यासाठी सोनं खरेदी करून ती आई आणि भावासोबत भिगवणमध्ये येत होती. संध्याकाळी 4च्या सुमारास त्यांची टू व्हीलर अडवण्यात आली. त्यानंतर मुलीच्या आई आणि भावाच्या डोळ्यात चटणी टाकली, त्यांना लाकडी दांडक्याने मारहाण केली आणि मुलीचं अपहरण करण्यात आलं. त्यावेळी मुलीजवळ असलेली सोन्याची नथ, चांदीची अंगठी आणि मुलीच्या भावाच्या गळ्यातली सोन्याची चेन सुद्धा चोरून नेण्यात आली असं पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत नोंदवण्यात आलं होतं. त्यानंतर भिगवणमध्ये तणाव वाढला. संतप्त नागरिकांनी पुणे सोलापूर महामार्ग सुद्धा काही काळ बंद केला, टायर जाळण्यात आले. त्यानंतर बुधवारी आमदार संग्राम जगताप आणि Gopichand Padalkar यांच्या नेतृत्वात हिंदू जनाक्रोश मोर्चा निघाला. या तरुणीचा एक व्हिडिओ सुद्धा माध्यमांमध्ये आला, ज्यात ती या प्रकरणात आरोपी असलेल्या झहीर शेख सोबत होती. या व्हिडिओमध्ये तिने आपले आणि झहीर शेखचे प्रेमसंबंध आहेत, माझ्यावर कोणतीही जबरदस्ती झालेली नाही असा दावा केला. पण या मुलीचा आणि झहीर शेख, अयान शेख या आरोपींचा शोध लागत नव्हता. पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी 6 पथकं रवाना केली होती. अशातच 20 तारखेच्या मध्यरात्री 1:30 वाजता ही तरुणी बारामती शहर पोलीस ठाण्यात हजर झाली. तिच्यासोबत झहीर शेख सुद्धा होता. त्यानंतर पोलिसांनी तिचा जबाब नोंदवून घेतला. मुलीने नेमकं काय घडलं, हे दोघं कुठे होते याबद्दल सुद्धा माहिती दिली. पण या सगळ्यात तिने एक धक्कादायक खुलासा केला की तिच्या आई आणि भावाच्या डोळ्यात चटणी फेकण्यात आलीच नव्हती. आपण आपल्या भावाच्या मोबाईलवरून झहीर शेखला फोन केला आणि त्याला शासकीय विश्रामगृहाजवळ बोलवून घेतलं, तिथून आम्ही निघून गेलो असा दावा या मुलीने आपल्या जबाबात केला आहे. घटनेच्या दिवशी मुलीची आई आणि भाऊ तिला घेऊन भिगवणच्या बाजारपेठेमध्ये खरेदी करण्यासाठी जाणार होते याची माहिती स्वतः तरुणीने झहीरला दिली होती. तू भिगवणच्या रेस्ट हाऊसजवळ आनंद हॉटेलच्या पाठीमागे येऊन थांब, मी आई आणि भावाची नजर चुकवून तुझ्यासोबत निघून येणार आहे असा फोन तिने झहीरला केला होता. त्यानंतर झहीर आपल्या भावासोबत टेम्पो घेऊन तिथे उभा होता. मार्केटमध्ये आल्यावर तरुणी आई आणि भावाची नजर चुकवून टेम्पोच्या दिशेनं पळाली आणि टेम्पोत जाऊन बसली. यानंतर ते नगरच्या दिशेनं गेले. पळून जात असताना तरुणीने आपल्या भावाला फोन करून पळून जात असल्याची माहितीही दिली होती, असंही पोलिसांच्या चौकशीतून समोर आलंय. या तरुणीने आपल्या जबाबात सांगितलं की आम्ही सुरुवातीला नगरच्या दिशेने गेलो, त्यानंतर नगरच्या बाहेरच्या बायपासने पुन्हा पुणे रोडने हडपसरला पोहोचलो. हडपसरवरून सासवड मार्गे सातारा जिल्ह्यातल्या वाठार बसस्टॉपला जाऊन थांबलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दौंडच्या दिशेने येण्यासाठी निघालो, पण बातम्यांमध्ये माझं अपहरण झाल्याची तक्रार दाखल झाल्याची माहिती मिळाली. ही तक्रार खोटी आहे. ही तक्रार माझ्या आईने कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणाच्या तरी दबावावरून दिलेली आहे. आईच्या फिर्यादीमधल्या मजकुराप्रमाणे कोणत्याही प्रकारची घटना घडलेली नाही. चटणी फेकण्यात आली नाही, अंगठी किंवा नथ चोरी झालेली नाही. साताऱ्यातून आम्ही महाबळेश्वरला गेलो आणि तिकडून बारामती शहर पोलीस ठाण्यात हजर झालो, असं या मुलीने सांगितलं. महत्त्वाचं म्हणजे तिने आई आणि भावाच्या डोळ्यात चटणी फेकण्यात आलीच नव्हती असा गंभीर दावा केलाय. या तरुणीने पोलिसांना प्रतिज्ञापत्र सुद्धा लिहून दिलं आहे. त्यात तिने नमूद केलं आहे की माझं आणि त्याचं प्रेम होतं. मी हे घरच्यांना सांगितलं होतं. दुसऱ्या मुलासोबत लग्नाला माझा विरोध होता, त्यामुळे संबंधित मुलासोबत मी स्वमर्जीने पळून गेले. सोशल मीडियावरून मला कळालं की माझ्या आईने मला जबरदस्तीने माझ्या आईवर त्यांच्या हातातलं लाकडी दांडकं उगारून माझ्या आई आणि भावाच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून माझं अपहरण केलं आहे, अशी खोटी आणि बनावट फिर्याद दिलेली आहे. मी स्वतः माझ्या राजीखुशीने आणि मर्जीने एक वर्षापासून असलेल्या प्रेमसंबंधांमुळे आमचा एकमेकांवर विश्वास असल्याने निघून गेले होते. मी पूर्णपणे सज्ञान असल्याने मला माझ्या आयुष्याबद्दल निर्णय घेण्याचे अधिकार आहेत. मी स्वतः माझ्या मर्जीने तरुणाबरोबर निघून आली आहे. मला या पुढचं आयुष्य त्याच्यासोबतच काढायचं आहे. या प्रकरणात त्याला किंवा इतर कोणालाही दोषी ठरवण्यात येऊ नये, असं तिने या प्रतिज्ञापत्रात लिहिलं आहे. शुक्रवारी मध्यरात्री 1:30 वाजता हे दोघं जण बारामती शहर पोलीस ठाण्यात हजर झाले. त्यानंतर मुलीचा जबाब नोंदवण्यात आला. यावेळी पोलिसांनी मुलीच्या आईला आणि भावाला सुद्धा फोन करून पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं होतं, पण त्यांनी यायला नकार दिला अशी प्राथमिक माहिती देण्यात येते. मुलीचे कुटुंबीय न आल्यानं फक्त मुलीचा जबाब नोंदवून घेतला. त्यानंतर ही मुलगी पोलीस स्टेशनमध्ये झोपली, तर मुलाला पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास प्रायव्हेट गाडीने पोलिसांनी अज्ञात स्थळी नेलं. सध्या या परिसरात पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. या मुलीला आणि झहीर शेखला सुद्धा जबाब नोंदवण्यासाठी न्यायालयात हजर केलं जाण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणात मुलीची आई आणि भावाची मेडिकल सुद्धा करण्यात आली. त्यावेळी या दोघांच्या डोळ्यांमध्ये चटणी किंवा तिखट पावडर असं काहीही फेकण्यात आलं नव्हतं, हे मेडिकल रिपोर्टमधून स्पष्ट झालंय. त्यामुळे घरच्यांनी खोटी तक्रार दिली का असा प्रश्न विचारला जातोय. पण मुलीचा व्हिडिओ समोर आलेला असताना, तिने स्वतः हजर होऊन जबाब दिलेला असताना तिच्या नातेवाईकांनी मात्र वेगळाच दावा केलाय. त्यांचं म्हणणं आहे की तिच्याकडे मोबाईल असताना तिने भावाच्या फोनवरून कॉल का केला? ती 2020 पासून शिक्षणासाठी जलालपूर इथं होती, तर तिची आणि आरोपीची ओळख कशी काय झाली? आधी व्हिडिओत तिने 9 वर्षांपासून संबंध असल्याचं सांगितलं, आता एका वर्षापासून संबंध असल्याचं सांगते. तिच्यावर दबाव आणला जातोय. आम्ही गोंधळात आहोत कारण या प्रकरणाचं सत्य बाहेर येत नाहीये. आमची मुलगी आमच्या ताब्यात देण्यात यावी, आम्ही तिच्याशी बोलू, काय झालं आहे याची माहिती काढू त्यानंतरच या सगळ्या प्रकरणाचा खुलासा होईल असं मुलीच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता या प्रकरणात आणखी काय माहिती समोर येणार आणि नेमकं काय सत्य उलगडणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. पण सगळ्या राज्यभर चर्चेत आलेल्या या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.